नमस्कार, मी डॉक्टर श्रीराम कुलकर्णी आणि आपण बघताय आरोग्याचं बोलू काही. आज आपण कुठल्याही आजाराविषयी बोलणार नाही आहोत, तर शाकंभरी क्लिनिकमध्ये O Doctor या नावाने आपण एक वेगळा विभाग चालू केला आहे. आता प्रश्न पडलाच असेल की O Doctor म्हणजे नेमकं काय आहे?
काका, माझ्या बाबांना प्रॉस्टेटचा त्रास सुरू झाला आहे. आमच्या डॉक्टरांनी मोठ्या हॉस्पिटलला जाऊन ऑपरेशन वगैरे लागेल असं सांगितलं आहे. त्यामुळे आम्ही चिंतेत आहोत. काही मदत माहिती मिळेल का?
हो बाळ, नक्कीच. तू ओ डॉक्टरला संपर्क कर. तेथील डॉक्टर तुला याबद्दल सर्व माहिती देतील. तसंच कोणत्या हॉस्पिटलला हे ऑपरेशन होईल, तेथे कोणती मोफत योजना आहे का हे पण सांगतील.
हा आत्ताचा व्हिडिओ बघितल्यानंतर आपल्या लक्षात आलंच असेल की O Doctor ही संकल्पना नेमकी काय आहे. तर आपले जे फॅमिली डॉक्टर आहेत ते प्रत्येक पेशंटला जेव्हा पुढे जाण्याचा सल्ला देतात तेव्हा त्याला कुठल्या डॉक्टरांकडे जायचं आहे, कुठल्या हॉस्पिटलला याचा इलाज होईल या संदर्भात माहिती देतच असतात. पण बरेच वेळेला काही पेशंटना किंवा नातेवाईकांना माहिती मिळत नाही किंवा त्यांना अजून काही जर वेगळी माहिती हवी असेल तर आम्ही त्याला या ओ डॉक्टरच्या माध्यमातून नक्कीच मदत करू. बरेच वेळेला अने असे अनुभव येतात की कोणत्या आजारासाठी कोणत्या डॉक्टरांकडे जायचं आहे, तर त्या विशिष्ट आजाराचे डॉक्टर कुठल्या हॉस्पिटलला उपलब्ध आहेत, सरकारी योजना जसे की आयुष्यमान भारत किंवा महात्मा फुले योजना अशा योजना ज्या आहेत त्या कुठल्या हॉस्पिटलला आहेत ह्याची कल्पनाच बरेच वेळेला रुग्णाला आणि त्याच्या नातेवाईकांना नसते. त्याच्यामुळे त्यांचा पैसा आणि वेळ हा बरेच वेळा दोन्ही वाया जातो. तर ह्यासाठीच आम्ही ओ डॉक्टरच्या माध्यमातून जेव्हा कुठलाही पेशंट आम्हाला कुठल्याही स्पेशालिस्ट डॉक्टरांविषयी माहिती विचारेल तेव्हा त्याला आम्ही याबद्दल माहिती देऊ. जसं की आत्ताच्या व्हिडिओमध्ये प्रोस्टेट, मग प्रोस्टेटच्या त्रासासाठी किंवा मुतखड्याच्या त्रासासाठी कुठले डॉक्टर आहेत, त्यांना कुठल्या हॉस्पिटलला जाणं, कुठल्या डॉक्टरांना दाखवणं सोयीचं पडेल, कुठल्या हॉस्पिटलमध्ये सरकारी योजनांचा लाभ त्या पेशंटला घेता येईल याबद्दल माहिती करू. हे झालं फक्त प्रोस्टेट किंवा प्रोस्टेटचं उदाहरण. तसंच मेंदू रोगतज्ञ कुठे आहेत, किडनी किडनीचे डॉक्टर किडनीचे डॉक्टर कुठे आहेत, त्वचारोगतज्ञ कुठे आहेत, हृदयरोगतज्ञ कुठे आहेत, लहान मुलांचं स्पेशल डॉक्टर डॉक्टर कुठे आहेत, लहान मुलांचे सर्जन डॉक्टर कुठे आहेत, अशा प्रकारची माहिती प्रत्येकालाच प्रत्येक वेळेला मिळेल असं होत नाही. तर आम्ही O Doctor या च्या माध्यमातून आम्ही ही माहिती जे पेशंट या संदर्भात आम्हाला माहिती विचारतील त्यांना आम्ही ती देण्याचा जास्तीत जास्त प्रयत्न करू, जेणेकरून त्या पेशंटला आणि त्याच्या नातेवाईकांना तो त्रास होणार नाही. हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.